हॅलो फ्युचर डॉक्टर, आता उद्या आपला बी एम एसचा रिझल्ट येणार आहे, तर त्याच्याच विषयी आपण थोडंसं सांगणार आहोत. जी एकंदरीत बी एम एसची परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये त्याच विषयी सांगणार आहोत. म्हणजे टोटल सीट किती आहेत, मुलां किती मुलांनी अप्लाय केलेला आहे बी एम एससाठी, कॅटेगरी वाईज प्रायव्हेट कॉलेजला किती सीट्स आहेत याच्याविषयी आपण आज सांगणार आहोत. तसं जर आपण ती लिस्ट जर बघितली की किती मुलांनी बी एम एस या कोर्ससाठी अप्लाय केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढ्या मुलांनी B M S, B H M S, physiotherapy या कोर्सेसला अप्लाय केलेला आहे. त्याच्यानंतर बी एम एस जो गव्हर्नमेंट कोटा आहे त्याच्यामध्ये एक हजार सातशे सत्याऐंशी एवढे बी एम एसला गव्हर्नमेंट कॉलेजला सीट्स आहेत. त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजला जर बघितलं आपण तर सात हजार दोनशे एकसष्ट एवढे टोटल सीट आहेत. टोटल जर आपण प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटच्या सीट जर आपण काउंट केल्या तर त्या आहेत नऊ हजार अठ्ठेचाळीस एवढ्या सीट्स आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे कॉम्पिटिशन केवढं टफ आहे. एकंदरीत जर बघितलं पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढे विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे आणि सीट आहेत फक्त नऊ हजार अठ्ठेचाळीस एवढ्या सीट्स आहेत. तर तुम्ही कंपॅरिझन इथे करू शकताय किती सीट्स आहेत आणि किती विद्यार्थी आहेत. तर जर तुमचं महाराष्ट्रामध्ये नाही होत असेल, बाहेरच्या स्टेटचे काउन्सिलिंग चालू झालेले आहेत, मध्य प्रदेशची चालू झालेली आहे, कर्नाटकची थर्ड राऊंडला चालू होतील, त्यावेळेस बाहेरचे एक सेकंड ऑप्शन म्हणून तुम्ही फॉर्म भरून ठेवा की जेणेकरून हातामध्ये आपल्या ऑप्शन्स असतील. मध्य प्रदेशमध्ये जर बी एम एस करायचं असेल तर दहा लाखापासून पॅकेजेस स्टार्ट आहेत. मग ते डिपेंड आपण कुठल्या कॉलेजला घेतोय त्याच्यावर. स्टार्टिंग ही दहा लाखापासून आहे, तिथे कुठलेही डोनेशन घेतलं जात नाही मध्य प्रदेशमध्ये. इव्हन कर्नाटकमध्ये जेव्हा आपण जातो तिथे पण तुम्हाला ॲव्हरेज कॉलेज हे तेरा लाखापासून सुरुवात आहे. तो एक ऑप्शन म्हणून तुम्ही ठेवू शकताय. त्याचबरोबर युपीमध्ये जरी तुम्हाला बी एम एस चालत असेल, जस्ट एलिजिबल विद्यार्थी असतील तर युपी पण तुम्ही ट्राय करू शकताय. आता बरेच महाराष्ट्रीयन विद्यार्थी एम बी बी एससाठी युपीला जात असतात, तर बी एम एस पण ऑप्शन तुम्ही युपीमधून करू शकताय. इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस खूप कमीमध्ये युपीमध्ये तुमचं ॲडमिशन होऊन जाईल. तर आपण महाराष्ट्रामध्ये बघूयात कॅटेगरी वाईज किती सीट्स आहेत प्रायव्हेट कॉलेजला, त्याचीच डिटेल मी आता देत आहे. एस सी कॅटेगरीला जर बघितल्या तर टोटल ह्या सीट तीनशे चौऱ्याण्णव एवढ्या एस सी कॅटेगरीला सीट आहेत बी एम एसला. त्यानंतर एस टी कॅटेगरीला फक्त दोनशे बारा एवढ्या सीट आहेत एस एस टी या कॅटेगरीसाठी. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीला एक्क्याण्णव सीट आहेत. एन टी वन या कॅटेगरीला फक्त शहात्तर सीट्स आहेत. म्हणजे ज्या मुलांना एम बी बी एस नाही मिळालेलं एन टी वन ते बी एम एसकडे जाणार, तर फक्त शहात्तर सीट ह्या एन टी वन या कॅटेगरीसाठी आहेत. एन टी टूला एकशे सहा सीट आहेत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजला. त्यानंतर एन टी थ्रीला फक्त एकसष्ट सीट आहेत एन टी थ्री या कॅटेगरीसाठी. म्हणजे इथे पण कॉम्पिटिशन एन टी थ्रीचं खूप जास्त आहे एम बी बी एस नंतर जर आपण बघितलं. त्यानंतर ओबीसी या कॅटेगरीला त्यापैकी बऱ्यापैकी सीट्स आहेत, म्हणजे पाचशे सत्याहत्तर एवढ्या ओबीसी या कॅटेगरीला सीट आहेत.
एस सी बी सी या कॅटेगरीला सहाशे सात सीट आहेत. या याचा जो क्रायटेरिया आहे म्हणजे एस सी बी सी या ओपनमधूनच कन्वर्ट झालेले आहेत, तर हा कोटा आहे प्रायव्हेट कॉलेजला, तर तुम्ही बी एम एस करू शकताय प्रायव्हेटमधून. त्यानंतर ई डब्ल्यू एसला इथे कुठलाच कोटा नाही आहे, जो आहे तो गव्हर्नमेंटला आहे, प्रायव्हेटला नाही आहे. तर तुम्हाला सीट मिळू शकतं प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा, ते ओपनमधूनच तुम्हाला घ्यावं लागेल. त्यानंतर सगळ्यात जास्त सीट्स या आहेत ओपन कॅटेगरीसाठी, त्या म्हणजे दोन हजार नऊशे अठ्ठावन्न एवढ्या ओपन कॅटेगरीला सीट आहेत बी एम एसच्या महाराष्ट्रामध्ये. आणि इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे जे विद्यार्थी साडेतीनशेच्या खाली आहेत आणि ज्यांना महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घ्यायचं आहे, भलेही आपण पेमेंट ते किती द्यायला तयार असतील, पण जोपर्यंत तुमचं मेरिटला नाव दिसत नाही इन्स्टिट्यूटमधून तोपर्यंत तुमचं ॲडमिशन होणार नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत तुमचं नाव मेरिटला दिसणार नाही तोपर्यंत तुमचं ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये होत नाही. तरी गोष्ट लक्षात ठेवा, कोणीही येऊन तुम्हाला म्हणेल की आम्ही महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमधून करून देतो, मॅनेजमेंटमधून ॲडमिशन तसे होत नाही. तुमचं जोपर्यंत इन्स्टिट्यूटमधून अलॉटमेंट येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये तुमचं बी एम एसचं ॲडमिशन होत नाही. तर तुम्हाला इन्स्टिट्यूटमध्ये फक्त एक हजार एकोणनव्वद एवढ्या सीट्स इन्स्टिट्यूटमधून आहे. तर मग इन्स्टिट्यूटवाले थोडेसे सावध राहा, कोणाच्याही फसवेगिरीमध्ये जाऊ नका. जोपर्यंत अलॉटमेंट तुमचं येत नाही तोपर्यंत कोणीच तुमचं ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये करून देऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षातच ठेवा. आता सीट मॅट्रिक्स तुम्ही बघितलेला आहे, त्याच्या अगोदर मी तुम्हाला बाहेरच्या स्टेटचे पण ऑप्शन दिलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगलं काउन्सिलिंग करून घ्यायचं आहे महाराष्ट्रामध्ये किंवा मग महाराष्ट्राच्या बाहेर, स्वतःची फसवणूक होण्यापासून टाळा, ही भरपूर फसवणूक होत असते. सो त्याच गोष्टी लक्षात ठेवून तुमची काउन्सिलिंग करा. ऑलमोस्ट आता सगळ्यांचे सेकंड राऊंड चालू होत आहेत. महाराष्ट्रात नाही झालं बाहेरचे ऑप्शन्स ठेवा की जेणेकरून आपलं वर्ष वाया नाही गेलं पाहिजे आणि आपलं ॲडमिशन हे कुठल्याही स्टेटला जरी झालं तरी ॲडमिशन आपलं करून घ्या. नेक्स्ट इयरला जाऊ नका, रिपीट करू नका, कारण जे यावर्षी एकंदरीत परिस्थिती होती त्याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता की पुढच्या वर्षी पेपर हा किती टफ असू शकतो. सो रिपीट करू नका, जिथे ॲडमिशन मिळेल तिथे तुम्ही ॲडमिशन तुमचं कन्फर्म करून टाका. So thank you.